बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. पंचगंगा नदीत लक्ष्मी इंडस्ट्रीजमधील काही कंपन्यातील केमिकल मिश्रित सांडपाणी राजरोसपणे सोडलं जात आहे. त्यामुळं पाणी प्रदूषित होऊन नदी काठावरील हजारो एकर शेतीचं नुकसान होत आहे. त्याशिवाय नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. याबाबतची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळानं तातडीनं कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं देण्यात आलाय. Kolhapur जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या पंचगंगा नदीच्या प्रदूषणात मोठ्या प्रमाणावर वाढ होतीये. नदी प्रदूषणास लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील काही कारखाने कारणीभूत आहेत. या कारखान्यातील केमिकल मिश्रित सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळतंय. त्यामुळे रुकडी, माणगाव, साजणी, तिळवणी, रुई, चंदूर, पट्टणकोडोली, इंगळी, तळंदगे, हुपरी, रेंदाळ, रांगोळी या गावातील हजारो एकर शेतीचं नुकसान झालंय. त्याशिवाय नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नसणाऱ्या आणि केमिकल मिश्रित सांडपाणी नदीत सोडणाऱ्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांवर कारवाई करावी, अशी मागणी शिवसेना शिंदे गटानं केली आहे. या प्रश्नाकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. त्याबद्दलचं निवेदन अभिजित शिंदे, केदार नाईक, सुनील कानूरकर, सुनील नेसरीकर, सचिन लाड यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिलंय.